श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, माता भगिनींनो, बहिणींनो, सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी, ladaki bahin yojana आत्ताच खाते चेक करा. तुमच्या मनातील बरेच काही प्रश्न असतील, ज्याच्या खात्यावर पैसे आले नाहीयेत, ज्या महिलांच्या खात्यावर पैसे आलेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आपण काय केल्यानंतर आपल्याकडे पैसे येतील विथ प्रूफ तुम्हाला मी दाखवणार आहे. याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर बघा, आज आणि कालपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. बरेच काही प्रश्न होते की आधार कार्ड हे लिंक असलं पाहिजे, मोबाईल नंबर वेगळे वेगळे होते का, असे काही KYCचे ह्या तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की 1 रुपया आलाय की नाही. तर प्रथम तुम्हाला मी सांगतो की 1 रुपये जरी तुमच्या खात्यावर नसला आला तरी तुमच्या खात्यावर पैसे येणार आहेत विथ प्रूफ. कारण आता जो एक तुम्हाला मेसेज मी बाजूला दाखवतोय, या अकाउंटवर 1 रुपया आला नव्हता, परंतु तरी देखील 3000 रुपये पहिला हप्ता आज जमा झालेला आहे. पहिला प्रश्न. दुसरं कन्फ्युजन होतं की आधार कार्डला आपण जो नंबर दिलेला आहे तोच बँक खात्यामध्ये पाहिजे का, तर हे पण कंपल्सरी नाहीये. कारण आधार कार्डला तुमचा वेगळा नंबर असेल पण तो ऍक्टिव्ह असेल, बँकेत वेगळा नंबर असेल तो ऍक्टिव्ह असेल, तरी पण तुमच्या खात्यात पैसे येतील. हे पण एक कन्फ्युजन मोठं होतं. तिसरी महत्वाची गोष्ट, तुमचं KYC, हे KYC तुम्ही नक्की करा. आणि तुमचं एक महत्वाचे अपडेट म्हणजे तुमचं बँकिंग स्टेटसला जो मोबाईल आहे तो ऍक्टिव्ह करा फक्त. त्याचं तुम्ही UID आधार कार्डची जी वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही चेक करा की तुमचं बँकिंग सीडिंग हे ऍक्टिव्ह आहे की नाही. जर ते ऍक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे येणार आणि 1 रुपया नाही आला तरी तुम्हाला अकाउंटवर पैसे जमा होणार आहेत. सर्वात मोठे अपडेट, 17 ऑगस्ट पर्यंत 1 कोटी 2 लाख महिलांना याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर उर्वरित 27 लाख ज्या महिला आहेत त्यांचा आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांना पुढच्या 10 दिवसात पैसे मिळणार आहेत. आणि ही स्कीम 31 ऑगस्टवर नसून पूर्ण चालूच राहणार आहे जोपर्यंत सर्व महाराष्ट्रातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही, असं खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मोबाईल हातात घेऊन बसा, कधी पण मेसेज येऊ शकतो आणि 3000 कधी जमा होऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही कन्फ्युजन असेल कमेंट करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.